कमलाद्वारे सिनियर बँक इन्स्पेक्टर तालुका पंढरपूर यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे. सन्माननीय कुंदनजी भोळे साहेब, प्रशासक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोलापूर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी सन्माननीय तानाजीराव मोरे साहेब, सिनियर बँक इन्स्पेक्टर तालुका पंढरपूर यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतो आहे. तुळशीहार, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पगडी, उपरणे, विना, चिपळ्या आणि प्रेमाचं परिपाक असणारं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. आले पाहुणे आपुलकीच्या हसऱ्या भेटीने, सत्काराच्या पंखांनी भरती जीवन गोडीने, मनात प्रेम हृदयात स्नेहाचा प्रकाश, अतिथी सेवा हा संस्काराचा अभिमान, सदा ठेवा नेहमी विशाल. या ठिकाणी तुळशीमाळ या ठिकाणी घालून विना देऊन या ठिकाणी सत्कार संपन्न होतो आहे. सत्कारात आहे मानवतेची खरी ओढ, अतिथी स्वागताने फुलते प्रेमाची बोल, आदर स्नेह हसरा संवाद अनमोल, जगण्यात देते नवी दिशा सुखाचा या ठिकाणी खोल. सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा. मलपे साहेब, आपणही या ठिकाणी थांबावं. कुशल प्रशासकाचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे.